मान्य अध्यक्ष, मंचावर मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या मित्रांनो, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते, आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आला आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे, अधिराज्याचे मनामनात अशा शिवाजी महाराजांना वंदन करून करते माझ्या भाषणास सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक, जाणते राजे राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. नाव घेतात ज्याचे मानाने फुगते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषाने महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. मित्रांनो, शिवाजी महाराज एक थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करतो. कारण शिवाजी महाराजांनी केलेले महान कार्य. 19 फेब्रुवारी या सोन्याच्या शिवनेरी एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला मरगळणाऱ्या मनाला हिंदवी स्वराज्य तेज देऊन गेला. हिंदुस्थान असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. थोर त्या जिजाऊ माता, त्यांची गाथा अपरंपार. केले शिवरायावर संस्कार, दिली हातात तलवार. शिवराय, शिवराय, शिवराय एवढे बोलून मी माझे भाषण संपते. जय जिजाऊ, जय.